बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कचराचा आता आमच्याकडे जवळपास दोनशे ऑटो टिप्पर्स आहे. तर ते मी काल पण सकाळी के एम टी वर्कशॉपला व्हिजिट केले होते आणि जे आत्ता सध्या वर्कशॉपमध्ये आहे त्यांचा पण काही लवकरात लवकर त्यांचे रिपेअर्स करून काढण्यासाठी मी ए डी एम सी आणि ए एम सीना पण सूचना दिलेली आहे. तर त्यांच्या व्यवस्थितपणे आपला कचऱ्याच्या उचल होणारच आहे आणि त्याच्यासोबत आपण एस बी एम टूमध्ये झूम प्रकल्पामध्ये शेड आणि टिपिंग फ्लोअर करण्याचे पण एक प्रपोजल दिलेले आहे, ताकी जो साचलेले जो कचरा आहे त्यांच्या लिचेट खाली सॉईलमध्ये पर्क्युलेट होऊ नका म्हणून. पण ते एक लाँग टर्म प्लॅन आहे. सध्या आमचा या आरोग्य यंत्रणामार्फतच पूर्ण वेळ आता सज्ज आहे. बाकीच्या एस आयस आणि आपल्या आरोग्याचे कर्मचारी त्यांना आपण सी एस आरच्या माध्यमातून काही किट्स, आरोग्याच्या किट्स वगैरे पण देत आहोत, because ते रेग्युलरली काम करत आहोत, तर ते चालू आहे.
मगाशी
नाही, घरोघरी पण अजून चालूच आहे ना. नाही, एकदमच काही रोड ब्लॉक झाले तरी तिथे प्रॉब्लेम येणार आहे. ते तर नाही तरी आपण त्या त्या पिरियड म्हणजे वॉटर लॉगिंगच्या पिरियड हां आत्ता तरी रेग्युलर आपला उचलण्याचे काम सुरूच आहे. काय ड्रेनेजचेच एक मेजर विषय असणार आणि then run off rain वॉटरचे जो स्टॉर्म वॉटर आहे ते जास्तीत जास्त फ्लो व्हायला पाहिजे लवकरात लवकर.
मगाशी विषय तो.
तर मा kolhapur सिटीमध्ये स्टॉर्म वॉटर ड्रेन पूर्णपणे त्यांच्या शृंखला करण्याचे जो काम आहे ते एम आर डी पी मार्फत वर्ल्ड बँकच्या प्रोजेक्टने ते सुरू आहे. त्यांचे टेंडर पण आपण फ्लोट केलेले आहे. तर ते एकंदरीत ओव्हरऑल सिटीच्या एक लाँग टर्म प्लॅन आहे. शॉर्ट टर्ममध्ये आपण जे काही डेप्युटी सीना त्यांच्या सूचना देऊन त्यांच्या रोड्समध्ये पण काही काही लेवल डिफरन्स असेल तर ते आपण लेवल करण्याच्या सूचना देणार. पण वर्ल्ड बँकचे जो आहे तो लाँग टर्म प्लॅन आहे, त्यांचा पण आमचे टेंडरच्या वगैरे प्रोसेस ऑलरेडी सुरू आहे.